नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूयात अहमदनगर जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती पारनेर येथील आजचे म्हणजे दिनांक 29 नोव्हेंबर 2024चे कांदा बाजारभाव. मित्रांनो, आज पारनेर येथे लाल कांद्याचे एकूण 14,016 कांदा गोण्यांची आवक ही दाखल झाली होती. त्यामध्ये काही सुपरलॉटला 5400 रुपयांपासून 5500 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर एक नंबर क्वालिटीचा कांदा 5100 रुपयांपासून 5300 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. 2 नंबर क्वालिटीचे कांदे 3500 रुपयांपासून 5000 रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. 3 नंबर क्वालिटीच्या कांद्याला 1600 रुपयांपासून 3400 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर 4 नंबर क्वालिटीचा कांदा 500 रुपयांपासून 1500 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे आणि गोल्टा गोल्टी कांद्याला 3500 रुपयांपासून 4100 रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती पारनेर येथे बाजारभाव हा मिळालेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.